Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव शहरात व ग्रामीण भागात गुटखा माफिया यांच्याकडे कुणाचे लक्ष आहे की कानाडोळा करत आहे हेच समजत नाही. हुतात्मा स्मारक येथे दोन गुटखा माफियांना केले रंगेहात अटक. 30,810 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला अभय नाही अशी ठाम भूमिका नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी घेतल्यानंतर चांगल्या चांगल्यांचे धाबे दणाणले आहेत. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या गुप्त माहितीद्वारे चाळीसगावहून नांदगाव शहरात दोन गुटखा विक्री माफिया येणार असल्याची माहिती मिळताच N 753 national हायवेवर हुतात्मा चौक येथे सापळा रचला. त्यात दोन गुटखा विक्री माफिया आरोपी एक रोहित शरद यादव वय वर्ष 21, दोन आकाश रामदास आहे वय वर्ष 24 यांना 30,810 रुपये किमतीचा मुद्देमालासह जप्त करण्यात आले. त्यात दोन मोबाईल, एक मोटरसायकल MH 20 GS 6376 क्रमांकाची जप्त करण्यात आली असून पोलीस शिपाई सागर बोरसे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 229 भादवी कलम 328, 188, 272, 273, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करून नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस पुढील तपास करत आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.